या ठिकाणी आज एक जुलै दोन हजार पंचवीस आहे. आज संध्याकाळी सात वाजता आपली पीडीएफ या ठिकाणी लॉन्च होणार आहे. मी सगळ्यांना एक विनंती करेल, जास्तीत जास्त विद्यार्थी विद्यार्थिनींनी ही पीडीएफ परचेस करण्याचा प्रयत्न करा. दोन गोष्टी होतील. पहिली गोष्ट, तुम्हाला एक्झाममध्ये याचा फायदा होईल आणि दुसरी गोष्ट, प्रामाणिकपणे सांगायला काही अडचण नाही, मला सुद्धा थोडासा एक आर्थिक या ठिकाणी मदत मिळते. आपली जी काही पीडीएफ आहे ती जानेवारी दोन हजार पंचवीस पासून जून दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. सहा महिन्याचे प्रत्येक महिन्याचे सेपरेट सेपरेट एकशे पन्नास वन लाईनर प्रश्न आहेत. ते सोडून वीस महत्त्वाच्या एक्झामच्या ओरिएंटेड महत्त्वाच्या टॉपिकवरती वन लाईनर प्रश्न आहेत. पंचवीस आणि सव्वीस मध्ये कोणत्याही परीक्षेची तयारी करा, ही पीडीएफ तुम्हाला फायद्याची ठरणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या मोबाईलमधून फोनपे किंवा गुगल पे ओपन करायचं आहे, हा क्यू आर कोड स्कॅन करायचा आहे. या पीडीएफची किंमत नव्याण्णव रुपये आहे. हे नव्याण्णव रुपयाचं तुम्हाला पेमेंट करायचं आहे आणि हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे. आज संध्याकाळी सात वाजता तुम्हाला पीडीएफ दिली जाईल, ज्याची तुम्ही बॅक टू बॅक झेरॉक्स काढू शकता. ठीक आहे, याच्यामध्ये तुम्हाला नेमकं काय काय भेटणार आहे तर काळजीपूर्वक ऐका. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आणि जून या सहा महिन्याचे प्रत्येकी प्रत्येकी प्रत्येक महिन्याचे सेपरेट सेपरेट असे एकशे पन्नास एकशे पन्नास वन लाईनर फॉर्मॅटमधील करंट अफेअर्सचे महत्त्वाचे प्रश्न मिळणार आहेत. त्याच्यानंतर काही विशिष्ट टॉपिकवरती तुम्हाला प्रश्नोत्तर मिळणार आहेत, जसं की महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ, केंद्राचं मंत्रिमंडळ, महत्त्वाच्या नियुक्त्या, योजना, निर्देशांक, युद्ध सराव, पुरस्कार, पद्म पुरस्कार, ऑपरेशन्स, राष्ट्रीय उद्यान, व्याघ्र प्रकल्प या सगळ्या टॉपिकवरती तुम्हाला क्वेश्चन या ठिकाणी मिळणार आहेत. त्यानंतर आंतरराष्ट्रीय संस्था, त्यांचे प्रमुख, त्यांचे मुख्यालय कुठे आहेत याच्यावरती प्रश्न, सर्व सहा महिन्यातील महत्त्वाचे दिवस, त्यांच्या थीम्स, महत्त्वाचे देश, त्या देशाचे बदलण्यात आलेले अध्यक्ष, पंतप्रधान, त्या देशाची राजधानी आणि चलन, आपल्या भारतातील सर्व राज्य, त्या राज्यांचे मुख्यमंत्री, राज्यपाल, राजधानी, विधानसभा सीट, राज्यसभा सीट, त्यानंतर महत्त्वाच्या शिखर परिषदा, क्रीडा स्पर्धा, जी I tag, पुस्तक आणि लेखक, ए आयच्या संदर्भात असलेले महत्त्वाचे प्रश्न, या सगळ्या टॉपिकवरती तुम्हाला या ठिकाणी क्वेश्चन आन्सर मिळणार आहेत. बरोबर.